रुद्र त्याचं काम संपवून घरी आला. शिवानी त्याची वाट पाहत हॉलमध्ये बसली होती. अरे दीदी, झोपली नाहीस अजून? रुद्रने विचारलं. तुझी वाट पाहत होते. थोडं बोलायचंय तुझ्याशी. फ्रेश हो, मी कॉफी आणते रूममध्ये, शिवानी म्हणाली. तिच्या एकंदर बोलण्यावरून काहीतरी गडबड आहे हे रुद्रला कळून चुकलं होतं. ओके, ये तू, मी पटकन आवरतो. रुद्र झपाझप पावलं टाकत रूममध्ये निघून गेला. 10-15 मिनिटात शिवानी कॉफीचा ट्रे घेऊन त्याच्या रूममध्ये आली आणि तिने दार लावून घेतलं. दीदी, काय झालंय? तू एवढी सिरियस का दिसतेस? रुद्रने कॉफी मग उचलत विचारलं. रुद्र, आज लंच करताना तन्वीने दादीसमोर तुझ्या लग्नाचा विषय काढला होता, शिवानी म्हणाली तसा रुद्र कॉफी पिता पिता थांबला. व्हॉट? त्याने आश्चर्याने विचारलं. येस रुद्र, ती पूर्ण प्रयत्न करत होती दादी आणि मॉमला कन्व्हिन्स करायचा. कसं आता तुझं लग्नाचं वय आहे, तुझ्या नोकरीमुळे कशी तुला चांगली मुलगी मिळणार नाही वगैरे. ऑनेस्टली रुद्र, ती जे काही बोलली ना ते मला अजिबात आवडलं नाही. मी तिला म्हणालेही की रुद्रचं लग्न हा पूर्णपणे त्याचा पर्सनल मॅटर आहे. त्याला वाटेल किंवा कोणी आवडेल तेव्हा तो येऊन सांगेल आपल्याला. But she was too adamant. Shivani जराशी चिडली होती. I don't understand, तिला अचानक माझ्या लग्नाचा एवढा इंटरेस्ट का आलाय? रुद्र विचार करत म्हणाला. रुद्र, मला वाटतं ती हे सगळं मुद्दाम करते. मे बी तिचा काहीतरी मोटिव्ह असेल यात, किंवा तुला इन्सल्टिंग वाटावं असं काहीतरी करायचा विचार दिसतोय तिचा. तिच्या अगेन्स्ट जाऊन तू पोलीस फोर्स जॉईन केलीस त्याबद्दल, शिवानी म्हणाली. पॉसिबल आहे. दीदी, एक सांगू? सांग ना. त्या दिवशी जेव्हा तू म्हणालीस ना की तुला तन्वीचं वागणं खटकतं, तेव्हा खरं तर मला वाईट वाटलं होतं. I mean, काहीही असेल तरी मी मनापासून प्रेम केलं होतं तिच्यावर, रुद्र सांगत होता. कशावरून ते प्रेम होतं रुद्र? हे बघ, तेव्हा तुमचं वयच असं होतं की जरासं कोणी प्रेमाने वागलं बोललं तर त्या माणसाविषयी ॲट्रॅक्शन वाटणं साहजिक होतं. सारासार विचार करण्याची कुवत नव्हती तुमची रुद्र. ज्याला तू खरं प्रेम वगैरे म्हणतोस ते फक्त आकर्षण असू शकतं, तिच्या दिसण्याचं, वागण्या बोलण्याचं, शिवानी म्हणाली तसा रुद्र काही क्षण शांत झाला. रुद्र, मी असं म्हणत नाहीये की तू चुकीचा होतास, पण जरा तूच विचार कर. जर तिचं तुझ्यावर खरंच प्रेम असतं तर तिने तुला हरेक परिस्थितीत सपोर्ट केलं असतं. तुला अर्ध्यावर सोडून अशी निघून गेली नसती. तुमचं ब्रेकअप झाल्यावर किती सहज मूव ऑन झाली ती, पण तू मात्र तिकडेच अडकून राहिलास.
शिवानी पुढे म्हणाली. ती बोलत असताना रुद्रला त्याचे आणि तन्वीचे जुने क्षण आठवत होते. शिवानीच्या बोलण्यात नक्कीच तथ्य होतं. जी कमिटमेंट त्याच्याकडून होती ती कदाचित तन्वीकडून कधीच नव्हती. तिला फक्त स्टेटस महत्त्वाचा वाटायचा. रुद्र, शिवानीने त्याला हलवलं तसं तो भानावर आला. दीदी, कदाचित तू बरोबर बोलतेस. मीच प्रेमात इतका वाहवत गेलो होतो की काय चूक काय बरोबर हे मला कळलंच नाही. आमचं ब्रेकअप झाल्यानंतरही मी माझ्याकडून तन्वीला कन्व्हिन्स करायचा पूर्ण प्रयत्न केला होता, पण तिने ऐकलं नाही. कधीच ऐकलं नाही. मी ट्रेनिंगसाठी गेलो, तिथूनही वेळ मिळाला की तिच्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करायचो, पण तिने कधीच रिस्पॉन्स दिला नाही दीदी. एक दिवस तीच तन्वी दादाची गर्लफ्रेंड बनून आपल्या घरी आली आणि मी तुटून गेलो. तरीही स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला. त्यांचं लग्न झाल्यानंतर मलाही जाणवायला लागलं दीदी, ती जशी दिसते तशी नाहीये. आता तर मला दादाची काळजी वाटायला लागली आहे. I hope तिचं त्याच्यावर तरी खरं प्रेम असावं, रुद्र म्हणाला. आपण फक्त तशी प्रार्थना करू शकतो रुद्र. बरं, तुला हे सगळं सांगायला हेतू म्हणजे अचानक घरात काही वेगळं झालं तर तुला आश्चर्य वाटायला नकोय, शिवानी म्हणाली. Don't worry, I will be alert, Rudra जरासा हसत म्हणाला. जेवणार नाहीस? खाणं झालंय दीदी, भूक नाही, रुद्र म्हणाला. ठीक आहे, झोप मग आता. Good night. Good night. रुद्रला wish करून शिवानी निघून गेली. ती गेल्यावर तो बेडवर पडून विचारात हरवला होता. सहज म्हणून त्याने मोबाईल हातात घेतला आणि व्हॉट्सअप ओपन केलं आणि वृंदाचा स्टेटस दिसला. तिने तिचे आणि भक्तीचे काही फोटोज स्टेटसला ठेवले होते. तिचा हसरा चेहरा पाहून रुद्रच्याही चेहऱ्यावर गोड हसू पसरलं. हे एक कार्टून आणि ते दुसरं त्याहूनही भारी कार्टून. हे जीजू का म्हणे. जीजू, I like the sound of it. Rudra स्वतःशीच पुटपुटला आणि स्वतःच्याच विचारांवर चमकला. संभल जाओ रुद्र बाबू, क्या हो रहा है? त्याने स्वतःलाच टपलीच मारली. तो फोन बाजूला ठेवणार तो चॅटरबॉक्सचा मेसेज थडकलाच. रुद्रने लगेच मेसेज ओपन केला. क्लिप होती. गाणं असावं बहुतेक. खाली लिहिलं होतं, वन ऑफ my favourites. रुद्रने गाणं प्ले केलं.
रुद्रही सोबत गुणगुणायला लागला होता. मगाशी मनात साठलेले सगळे विचार विरले होते. गाणं संपलं तसा त्याने वृंदाला रिप्लाय केला आणि शांत मनाने झोपी गेला. वृंदा बेडवर पडून गाणे ऐकत होती. तिला गाण्यांचं प्रचंड वेड होतं. आनंद असो किंवा दुःख, मन प्रसन्न असो की उदास, गाणं ऐकलं की तिचं टेन्शन भुरकन उडून जायचं. वेगळीच शांतता मिळायची मनाला. आजही हे गाणं ऐकताना तिला फक्त रुद्र आठवत होता. त्यामुळे लगेचच तिने त्यालाही ते गाणं पाठवलं होतं. जणू तिच्याच मनातले विचार त्याला सांगत होती. रुद्रचा रिप्लाय वाचून तिचा चेहरा उजळला. दुसऱ्या दिवशीपासून कॉलेज सुरू होणार होतं तिचं. कॉलेज म्हणण्यापेक्षा आयुष्यातला एक नवा चॅप्टर. तिने डोळे बंद केले आणि कधीतरी तिला झोप लागली. वृंदाच्या कॉलेजचा पहिला दिवस छान गेला होता. भक्ती तर होतीच तिच्यासोबत. दोघींच्या बोलक्या स्वभावामुळे पहिल्याच दिवशी त्यांचे बरेच मित्रमैत्रिणी झाले होते. कॉलेज सुटलं आणि वृंदा भक्तीला बाय करून ऑफिसच्या दिशेने निघाली. पार्वती आर्किटेक्ट्स अँड इंटिरियर्स नावाचा भला मोठा बोर्ड बाहेर झळकत होता. वृंदा रिक्षातून खाली उतरली आणि तिने बिल्डिंगवर नजर टाकली. एक खोल श्वास घेऊन तिने आत पाऊल टाकलं. Yes, how may I help you? गोंधळून इकडे तिकडे पाहणाऱ्या वृंदाला तिथल्या रिसेप्शनिस्टने हटकलं. I am here to meet Mister Vijay Deshmukh, Vrinda म्हणाली. Oh, Vrinda Deshmukh, right? Yes. इकडून गेलात की राईटला वळा, फर्स्ट कॅबिन. Thanks. Vrinda हसून पुढे निघाली. तिने कॅबिन डोअरवर नॉक केलं. Come in. आतून आवाज आला तशी ती आत गेली. मिस्टर देशमुखांसोबत अजून एक व्यक्ती तिकडे बसली होती. Vrinda, sit. Swapnil, she is Vrinda. त्यांनी ओळख करून दिली. Oh, your employee Swapnil, employee. ती इकडे पार्ट टाईम जॉईन करते. Interview her. Stipend वगैरेबद्दल बोलून घे. ओके. अँड वृंदा, मला माझ्या फर्ममध्ये सिनियर लोकं आवडतात, टाईमपास करणारे नाही. Keep that in mind, Mister Deshmukh म्हणाले तशी वृंदाने होकारार्थी मान डोलावली. ते बाहेर निघून गेले आणि स्वप्नीलने बोलायला सुरुवात केली. त्याने विचारलेल्या प्रश्नांची वृंदाने तिच्या परीने उत्तरं दिली.
त्याने तिला कामाचं स्वरूप वगैरे समजावून सांगितलं. तिला काय करावं लागेल हेही समजावलं. सध्या तरी ती फक्त असिस्ट करणार होती. बाकी डॉक्युमेंट्स वगैरे सगळं समजावून तो तिला कॅबिन बाहेर घेऊन आला आणि तिची सगळ्यांशी ओळख करून दिली. ऑफिस वगैरे दाखवलं. तिथलं काम झाल्यावर वृंदा घरी यायला निघाली. रिक्षात बसल्यावर तिने भक्तीला फोन केला. भक्ती, वृंदा म्हणाली. हां, पलीकडून भक्तीचा आवाज आला. काय झालं गं? तिचा असा विचित्र आवाज ऐकून वृंदाला काळजी वाटली. आत्याने भजी केल्यात, त्याच खात होते, भक्ती म्हणाली. भजी? वृंदाच्याही तोंडाला पाणी सुटलं. येतेस काय? नको नको, घरी कळलं तर वाट लागेल. गेलेलीस काय ऑफिसला? हो, असं म्हणत वृंदाने तिला सगळं सांगितलं. दोघी जरा वेळ बोलत होत्या. घर आलं तसा वृंदाने फोन कट केला आणि ती खाली उतरली. मस्त पावसाळी वातावरण, हवेतला गारवा भजी आणि चहासाठी अगदी आयडियल होतं. पण वृंदाच्या नशिबात मात्र हेल्दी मखाना नाहीतर ओट्स किंवा ग्रीन टी होता. तोंड वाकडं करतच ती घरात शिरली आणि समोर बसलेल्या व्यक्तींना पाहून तिचा चेहरा क्षणात खुलला. आजी, दीदी, ऑफिसर, तुम्ही इकडे? वृंदाने आश्चर्याने आणि आनंदाने विचारलं. रुपाली बहुतेक किचनमध्ये होत्या. सरप्राईज, दादी डोळे मिचकावत म्हणाल्या. आता आरव तन्वीचे पहिले सण सुरू होतील ना, त्याच्याबद्दल बोलायला आलो होतो. आज हा लवकर फ्री झाला, मग यालाही आणलं. निलिमाही येणार होती, पण तिला जरा बाहेर जावं लागलं, दादींनी सांगितलं. सहीच ना, आता जेवल्याशिवाय अजिबात जायचं नाही, वृंदा कमरेवर हात ठेवून तिघांकडे पाहत म्हणाली. रुद्र ज्योती आल्यापासून तिच्याकडेच पाहत होता. तिचं असं हक्क गाजवणं त्याला आवडून गेलं. जीन्स आणि कुर्ती, पाठीवर सॅक, वाऱ्याने जरासे विस्कटलेले रेशमी केस आणि खुललेला चेहरा. रुद्रचा दिवसभराचा थकवा पळून गेला. वृंदा, what is this? आधी फ्रेश होऊन ये. रुपाली बाहेर आल्या आणि त्यांनी तिच्यावर नजर रोखली. हो, आलेच. त्यांना पाहून ती पटकन वर पळाली. ही मुलगी ना. रुपाली वरवर हसत त्यांच्यासमोर बसल्या. रमेशने चहाचे कप आणून ठेवले. असू द्या हो, गोड आहे तशीच ती, दादी हसत म्हणाल्या आणि समोरच्या चहाकडे लक्ष गेल्यावर त्यांचं तोंड वाकडं झालं.
घ्या ना. एक सांगू का? नाही म्हणजे वृंदाच्या हातचा चहा मिळाला असता तर? दादींनी शेवटी विषय काढलाच. ओ नो प्रॉब्लेम, सांगते तिला आली की. And you must have dinner with us, Rupali म्हणाल्या. बरं ठीक आहे, दादी आढेवेढे न घेता म्हणाल्या. तितक्यात वृंदा आवरून खाली आलीच. वृंदा, दादींना तुझ्या हातचा चहा प्यायचाय, go and make it, Rupali म्हणाल्या. त्यांच्या अशा ऑर्डर देण्याचा रुद्रला रागच आला होता. तीही दमूनच आली होती ना, मग जरासं प्रेमाने सांगायला काय होतंय? त्याचे एक्सप्रेशन्स आपोआप बदलले आणि कपाळावर आठ्या पडल्या. हो मॉम, बनवते. दादी, मौसम मस्ताना, मग एक एक प्लेट भजी होऊन जाऊ दे का? वृंदाने डोळे मिचकावले. नेकी और पूछ पूछ, दादींनीही डोळे मिचकावले. दादी, ऑइली? रुपाली बोलतच होत्या. चालतं हो, रोज व्यायाम करते मी, काही होत नाही मला, दादी हसत म्हणाल्या. रुपालींनी एक रागीट कटाक्ष वृंदावर टाकला तशी ती पटकन किचनमध्ये निघून गेली. रुपाली या तिघांशी बोलत होत्या. दादी आणि शिवानी त्यांच्याकडल्या पद्धती वगैरे समजावून सांगत होत्या. रुद्र जेवढ्यास तेवढंच बोलत होता. त्याचं अर्धं लक्ष किचनकडे लागलं होतं. जरा वेळाने वृंदा बाहेर आली. पाठोपाठ रमेश ट्रे घेऊन आला. वृंदाही यांच्या गप्पांमध्ये सामील झाली होती. खरं तर तिचं एवढं मोकळेपणाने वागणं रुपालींना खटकत होतं, पण दादी आणि शिवानीसमोर त्या काही बोलू शकत नव्हत्या. रुद्र आता जरासा बोर व्हायला लागला होता. वृंदा, जरा रुद्रसोबत लॉनमध्ये चक्कर मारून ये, तो बोर झाला असेल आमच्या गप्पा ऐकून, रुपाली म्हणाल्या तशी वृंदा उठली. या ना ऑफिसर, ती त्याला घेऊन बाहेर आली. एव्हाना पाऊस थांबला होता. ऑफिसर, बोला. ते कालसाठी सॉरी हो, भक्ती जरा जास्तच बोलते, बान राहत नाही तिला. तुझीच मैत्रीण आफ्टर ऑल, रुद्र हसत म्हणाला. तुम्ही चेष्टा करताय माझी? वृंदाने डोळे बारीक केले. अरे चेष्टा का करू, मी तर जे खरं आहे ते बोलतोय, रुद्र मिश्किलपणे म्हणाला. असू द्या, आम्हाला आवडतं बडबड करायला, वृंदा नाक फुगवत म्हणाली. मलाही आवडतं तुझी बडबड ऐकायला. रुद्र फ्लोमध्ये बोलून गेला आणि वृंदा चमकून त्याच्याकडे पाहायला लागली. I mean, काही ऑप्शन आहे का माझ्याकडे? दोस्ती की है तो निभानी तो पडेगी ना, रुद्रने सावरून घेतलं आणि मनात स्वतःला शिव्या घातल्या.
फिर नाहीच आहे तुमच्याकडे ऑप्शन काही, वृंदा तिच्याच नादात म्हणाली आणि रुद्र हसला. कसा होता कॉलेजचा फर्स्ट डे? त्याने विचारलं. भारी. तुम्हाला माहितीये, आमच्या आधीच्या कॉलेजपेक्षा दुप्पट मोठं कॉलेज आहे हे. मला आणि भक्तीला तर भुलभुलैयाच वाटल्या. पण एक नंबर आहे सगळं. आमचे तर खूप सारे फ्रेंड्सही बनले. तुम्हाला माहितीये, आमचे प्रोफेसर्स पण एकदम टिपटॉप आहेत. मी नि भक्ती सगळ्या साध्या होतो. पण काय फरक पडता है, हम तो ऐसे ही है भैया. काही आगाऊ मुली बोलल्याच आमच्या कपड्यांवरून. तसं तर मला मॉमनी शॉपिंग करून दिलंय, पण तुम्हाला सांगू का, मला नाही आवडत ते फॅन्सी कपडे आणि तो मेकअप वगैरे. कशाला हवे नखरे? वृंदा एक्सप्रेस सुरू झाली. राईट. तसंही तुला काय गरज आहे या सगळ्याची? जशी आहेस तशीच खूप सुंदर आहेस तू, रुद्र तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. तशी ती बोलायची थांबली आणि त्याच्याकडे एकटक पाहायला लागली. काही वेळ दोघे तसेच हरवून एकमेकांकडे पाहत होते. तेवढ्यात पावसाची सर आली आणि रुद्रने नकळत तिचा हात पकडला आणि तिला घेऊन आत गेला. तिची त्याच्या हातावरची पकड तिच्याही नकळत घट्ट झाली होती. आतून रुपालीचा आवाज आला तसे दोघे भानावर येत बाजूला झाले. मी तयारी करते, तुम्ही बसा. वृंदा आत पळाली. रुद्रला तिचं हसू आलं. त्याने त्याच्या हाताकडे पाहिलं. तिचा स्पर्श अजूनही जाणवत होता. रुद्र, काय होतंय तुला? काय करतोयस तू? तूच ठरवलं होतं ना प्रेमापासून वगैरे कोसो दूर राहायचं, आणि आता तूच वृंदाकडे ओढला जातोयस. पण काय करू यार, ती समोर आली की असंच होतं. मला आवडायला लागलीये का ती, की निव्वळ आकर्षण वाटतं तिचं? रुद्र यावेळेस रिस्क नाही घेऊ शकत. जे काही करायचंय ते नीट विचार करून, रुद्र स्वतःलाच समजावत होता. रुद्र? दादींच्या आवाजाने तो विचारातून बाहेर आला. हे, इकडे एकटाच का उभा आहेस असा? आणि वृंदा कुणीकडे आहे? ती आत गेलीये, रुद्र जरासं हसून म्हणाला. रुद्र जेव्हा विचारात हरवला होता तेव्हाच दादी तिकडे येऊन उभ्या राहिल्या होत्या. त्याच्या मनातला गोंधळ त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. दादींच्या अनुभवी नजरेतून रुद्रची चलबिचल सुटली नव्हती. पण आत्ताच काही बोलणं त्यांना योग्य वाटत नव्हतं. आधी रुद्रलाच त्याच्या मनातल्या भावना कळू देत, मग आपण मध्ये पडावं असा विचार करून त्या शांतच राहिल्या. रुद्र बेटा, एक सांगू?
दादी शेजारी उभ्या राहिल्या. काय? जेव्हा मनाचा गोंधळ उडालेला असतो ना, तेव्हा काही गोष्टींची फक्त वाट बघायची असते. जर त्या तुमच्या नशिबात असल्या ना, तर कितीही लांब पळालात तरी त्या होऊनच राहतात. विश्वास ठेव, तुझं नशीब तुझ्यापासून कोणीच हिरावून घेऊ शकत नाही. रुद्र, जे जेव्हा घडायचं तेव्हा घडणारच. दादी सूचकपणे म्हणाल्या तसा रुद्र त्यांच्याकडे पाहायला लागला. चला, वृंदा वाट पाहत असेल. दादी मिश्किलपणे म्हणाल्या तसं रुद्र गालात हसला. दोघे आत निघून आले. वृंदा स्टाफसोबत तयारी करत होती. रुद्रचं राहून राहून तिच्याकडे लक्ष जात होतं आणि त्याला दादींचे शब्द आठवत होते. हसत खेळत जेवण उरकून दादी, शिवानी आणि रुद्र घरी निघून गेले. वृंदा आवरून वर जायला निघाली होती. वृंदा! रुपालीचा रागीट आवाज आला तशी तिची पावले थांबली. काय मॉम? वृंदा जराशी घाबरतच मागे वळली. काय चाललंय तुझं? रुपालींनी तिच्यावर नजर रोखली. मला कळलं नाही मॉम. वृंदाने बिचकत विचारलं. रिअली? कळलं नाही की कळवून घ्यायचं नाही तुला वृंदा. काय गरज होती मगाशी पुढे पुढे करायची? तुला किती वेळा सांगितलंय तुझा त्यांच्याशी कमीत कमी संबंध राहिला पाहिजे. तुला कळत नाही? रुपाली चिडून म्हणाल्या. मॉम, पण मी मुद्दाम नाही केलं खरंच. ते तर ते आपल्याकडे आले होते, सो त्यांचा पाहुणचार. ते आजी सांगायची अतिथी देवो भव, म्हणून मी. वृंदा सांगत होती. तुझी आजी आहे इकडे? टेल मी, आहे का ती इकडे? नाही ना? मग इथे राहायचं असेल तर इथले रूल्स पाळायला लागतील. आलेल्या पाहुण्यांचं करायला घरात बरेच लोक आहेत. तुला त्यात पडायची गरज नाहीये. मुंबईत बोलावलं तुला याचा अर्थ असा होत नाही की तुला हवं तसं वागशील तू. तुझा हा चांगुलपणा तिकडे गावी जाऊन दाखवायचा. इकडे आम्हाला त्याची गरज नाहीये, समजलं? अजून एक, त्या रुद्रपासून जरा लांबच राहायचं. उगाच त्याच्याशी बोलायची खिदळायची गरज नाहीये. रुपालींनी सुनावलं. बट मॉम, आम्ही फक्त फ्रेंड्स आहोत. वृंदाचे डोळे भरून आले होते. काही गरज नाहीये अशा फ्रेंडशिपची. इकडे जे करायला आलेस ते कर आणि मोकळी हो. रुपालीचा आवाज वाढला होता. मॉम, पण. आर्ग्युमेंट्स करायची गरज नाहीये. Go to your room. रुपालींनी हात दाखवला तशी ती रडू आवरत वर निघून गेली.
इम्पॉसिबल. रुपाली तिच्याकडे पाहून पुटपुटल्या. वृंदा रूममध्ये आली आणि तिचा बांध फुटला. तिने तिच्या आईचा फोटो हातात घेतला आणि कितीतरी वेळ त्याच्याकडे पाहत होती. तिचा फोन व्हायब्रेट झाला तशी ती भानावर आली. तिने पाहिलं तर रुद्रचं नाव दिसत होतं स्क्रीनवर. तिला रुपालीचं बोलणं आठवलं आणि अजूनच रडू यायला लागलं. फोन वाजून बंद झाला आणि परत वाजायला लागला. शेवटी तिने नाईलाजाने फोन रिसीव्ह केला. हॅलो. तिने डोळे पुसले. वृंदा. रुद्रला तिचा आवाज वेगळा जाणवला. काय झालं? आवाज का असा येतोय? काही नाही. बोला ना. तुम्ही कसा काय कॉल केलात? दादीला बोलायचं होतं तुझ्याशी काहीतरी. थांब तिला देतो. रुद्रने फोन दादीकडे दिला. वृंदा रडलीये का? असा का आवाज येत होता तिचा? काहीतरी नक्कीच झालंय. एरवी तर किती उत्साहात असते. कुणी काही बोललंय का तिला? शोधावं लागेल. रुद्र स्वतःशीच विचार करत होता.